आज आपण बनवूया हिरव्या मसाल्यातील वांग. आपण आता हिरव्या वांग्याचा मसाला बनवून घेऊ. मसाला बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी तेल टाकतोय फ्रायपॅनमध्ये. खोबरं घालून घेऊ एक वाटी, व्यवस्थित भाजून घेऊ. खोबरं व्यवस्थित आपलं भाजून झालेलं आहे खरपूस. एक वाटी शेंगदाणे घेतले ते घालून घेऊ. शेंगदाणे पण आपण व्यवस्थित खोबऱ्यासोबत परत भाजून घेऊ. बारीक चिरलेले कांदे दोन ते घालून घेऊ. लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा ते बारा, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या त्या घालून घेऊ. व्यवस्थित परतून घेऊ. कोथिंबीर घेतलेली चिरलेली ती घालून घेऊ. मसाला व्यवस्थित परतून घेऊ दोन मिनिटं आपण. मसाला व्यवस्थित आपला खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याची एक बारीक फाईन पेस्ट तयार करून घेऊ आपण मिक्सर जारमध्ये. इथे मी वार अर्धा किलो वांगे घेतलेले, त्यांना आपण चिरा मारून घेऊ. अशा अशा पुडी करून घ्यायच्या आहे. वांग्यांना पूर्ण चिरा चिरा मारून झालेला आहे. आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ वांगे. तेल, मोहरी, जिरे, हिंग. आता वांगे घालून घेऊ. वांगे व्यवस्थित दोन मिनिटं परतून घेऊ आपण असेच. वांगे व्यवस्थित परतून झालेले आहे. आपण आता त्यामध्ये वाटण केलेला मसाला घालून घेऊ. मसाला व्यवस्थित परतून घेऊ वांग्यांमध्ये. आपण आता काही मसाले घालून घेऊ. हळद, चवीनुसार मीठ आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, धना पावडर, किचन किंग मसाला. मसाले व्यवस्थित परतून घेऊ आपण ग्रेव्हीमध्ये वांग्याच्या. ग्रेव्हीमध्ये मसाले व्यवस्थित परतून झालेले आहे. आपण आता हे मसाल्याचं पाणी इथे घालून घेऊ भाजी शिजण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करून घेऊ ग्रेव्हीमध्ये. आपण आता भाजी पाच मिनटं वाफेवर शिजून घेऊ. पाच मिनटं झालेले, आपण झाकण काढून घेऊ. छान अशी वाफ पण झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. ग्रेव्ही पण छान तयार झालेली, थिक ग्रेव्ही एकदम, जास्त पातळ बी नाही. आता आपली हिरव्या मसाल्यातील वांग्याची भाजी रेडी झालेली आहे. आपण सर्व करून घेऊ. भाजी तुम्ही चपाती किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता.
आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.